जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA शिक्षक भरती संदर्भात ज्या काही दुसऱ्या याद्या सध्या बघा या ठिकाणी लागल्या होत्या, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की धुळे जिल्हा परिषद, त्यानंतर ह्या ठिकाणी नाशिकची देखील सध्या बघा जी काही यादी आहे तर ती यादी लागली होती. त्यानंतर जिल्हा परिषद पालघर संदर्भात यादी सध्या बघा जाहीर झाल्या होत्या. तर ह्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद पालघर संदर्भात ज्या काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सर्वात जास्त होत्या आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ज्या काही फर्स्ट यादी, दुसरी यादी अशा पद्धतीने जे काही उमेदवारांचं सध्या बघा मानधन तत्वावर उमेदवार जे आहे तर ते सध्या तेथे सिलेक्ट करण्यात आले होते. आणि त्या अनुषंगाने जी काही पुढील प्रक्रिया आहे ती म्हणजे नियुक्ती यादी संदर्भात, समुपदेशन संदर्भात. तर त्या अनुषंगाने मागच्या महिन्यात देखील सध्या बघा जे काही समुपदेशन प्रक्रिया आहे दुसरी यादीची तर ती सध्या घेण्यात आली होती. तर त्या समुपदेशनामध्ये सध्या बघा जे उमेदवार या ठिकाणी गैरहजर होते किंवा उपस्थित राहू शकले नाही तर त्यांचं पुन्हा समुपदेशनासंदर्भात जो काही एक संधी आहे तर ती एक संधी सध्या बघा देण्यात आली. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पत्र आहे तर ते पत्र देखील इश्यू करण्यात आले. तर आता हे जे पत्र आहे तर हे वीस पाच दोन हजार पंचवीसचं पत्र आहे, बरोबर, आताचं लेटेस्ट पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये प्रसिद्धी पत्रकामध्ये जिल्हा परिषद पालघर संदर्भात हे पत्र असणार आहे. तर ह्याच्यात बघा काय म्हटलेलं आहे की अनुसूचित जमाती व अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणाऱ्या म्हणजे या ठिकाणी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता प्राप्त उमेदवारांना तात्पुरत्या कालावधीसाठी मानधन तत्वावर कंत्राटी पद्धतीने नियुक्ती पदस्थापना देण्याकरिता समुपदेशन प्रक्रिया राबवण्याबाबत अशा पद्धतीने इथं पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये बघा जे काही मागच्या महिन्यात समुपदेशनसाठी बोलवण्यात आलं होतं तर त्या उमेदवारांमध्ये ह्या ठिकाणी बघा जे उमेदवार उपस्थित नव्हते तर त्या अनुपस्थित असलेल्या उमेदवारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा जे काही संपूर्ण डिटेल्स देण्यात आली. तर जे काही समुपदेशन होतं तर ते समुपदेशन आपल्याला माहिती आहे की चौदा आठ दोन हजार चोवीस आणि ह्या ठिकाणी तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी कार्यालयात प्राप्त झालेल्या जे काही कागदपत्र पडताळणी करून पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांचं समुपदेशन पद्धतीने नियुक्ती देण्यात या ठिकाणी बघा येणार असल्यासंदर्भात जे काही पत्र होते तर ते पत्र सध्या बघा निघाले होते. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आठ चार दोन हजार पंचवीसला विज्ञान आणि गणित तसेच चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी भाषा प्लस भाषा समाजशास्त्र या विषयाची रिक्त पदाकरिता समुपदेशन सध्या घेण्यात आले होते. परंतु समुपदेशनाच्या वेळी जे उमेदवार सध्या बघा गैरहजर होते अथवा कोणत्याही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत अशा उमेदवारांना प्रशासनामार्फत बघा एक शेवटची जी काही संधी असेल तर ती संधी ह्या ठिकाणी देण्यात येत असून जे काही समुपदेशन प्रक्रिया आहे तर ती समुपदेशन प्रक्रिया नवीन तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता क्रांतीसूर्य बिरसा मुंडा सभागृह, जिल्हा परिषद पालघर, नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी पालघर, बोईसर रोड, कोडगाव, तालुका जिल्हा पालघर या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तरी उमेदवारांनी वेळेत उपस्थित राहावे. उमेदवारांसाठी महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहेत त्या देखील देण्यात आल्या आहेत. तर इथं जे जे उमेदवार सध्या बघा गैरहजर होते तर त्या उमेदवारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे आणि त्यांचं जे समुपदेशन असणार आहे तर ते समुपदेशन म्हणजे तेवीस पाच दोन हजार पंचवीसला सध्या बघा इथं ठेवण्यात आलेलं आहे. तर जे काही उमेदवार होते तर त्या उमेदवारांपैकी जे उमेदवार सध्या बघा जे इथं ज्या डेट देण्यात आले आहे, एक म्हणजे आठ चार दोन हजार पंचवीस आणि चौदा पाच दोन हजार पंचवीस ह्या डेटला सध्या बघा उप या ठिकाणी उपस्थित नसेल तर अशा उमेदवारांनी सध्या तेवीस तारखेला उपस्थित राहायचं आहे आणि जो काही मानधन तत्वावरती तुम्हाला नियुक्ती आदेश असेल तर तो त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. आता ज्या याद्या असेल तर त्या याद्या बघा निवड ज्या याद्या असेल तर त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही एकदा बघा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे तुमचं नाव असेल तर ह्या ठिकाणी बघा सर्च करा आणि तेवीस तारखेला जे काही समुपदेशन संदर्भात बोलवण्यात आलं आहे तर ह्या तेवीस तारखेला बघा नक्की त्या ठिकाणी उपस्थित राहा आणि त्या अनुषंगाने हे महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र सध्या इथं देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या उमेदवारांसाठी महत्त्वाच्या इथं बघा सूचना देखील देण्यात आल्या आहे, तर त्या सूचना आपण बघूया. तर इथं सूचना क्रमांक एक आहे की जे काही सध्या कार्यालयीन परिपत्रकात प्रसिद्ध केल केलेले यादीतील पात्र असलेल्या उमेदवारांना जिल्हा परिषद पालघर अंतर्गत जिल्हा परिषद शाळेतील भाषा, विज्ञान, त्यानंतर बघा या ठिकाणी गणित विषयाच्या पदवीधराच्या रिक्त असलेल्या पदाच्या तुलनेतच शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेप्रमाणे समुपदेशनाने इथं नियुक्ती सध्या बघा मिळणार आहे, बरोबर. त्यानंतर दुसरं आहे पात्र यादीत नाव समाविष्ट झाले म्हणजे नियुक्ती मिळाली असं पात्र यादीतील उमेदवारांनी जे काही समज करून घेऊ नये अशा पद्धतीने दुसरी सूचना आहे. तिसरी सूचना काय आहे, ज्या उमेदवारांना जिल्हा स्तरावर शाळा किंवा तालुका दिला जाईल अशा उमेदवारांनी मूळ कागदपत्राची तपासणी ही तालुका स्तरावर गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत करून घे ह्या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दिलेल्या तालुक्यात किंवा संबंधित शाळेवर हजर होताना आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेबाबत सर्व मूळ कागदपत्र, ओळखपत्र सोबत ठेवणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे इथं तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर ते तालुका स्तरावर सध्या बघा असणार आहे. तर तुम्ही जे डॉक्युमेंट संदर्भात जी माहिती दिली असेल फॉर्ममध्ये तर तेच डॉक्युमेंट तुमच्याकडे ह्या ठिकाणी मूळ सध्या बघा म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने इथं सूचना होती. तसेच बघा इथे जे उमेदवार आपली मूळ कागदपत्रे पडताळणी करून घेणार नाहीत त्यांची नियुक्ती तात्काळ सध्या बघा रद्द करण्यात येईल अशा पद्धतीने चौथी क्रमांकाची सूचना आहे. पाचवी जी आहे तर ते मूळ कागदपत्र तपासणी करत असताना उमेदवार अर्जासोबत सादर केलेली कागदपत्रे, मूळ कागदपत्रे याच्यामध्ये जर तफावत आढळली तर सदर उमेदवाराची नियुक्ती जी आहे ते ती तात्काळ सध्या बघा रद्द होईल, याची देखील नोंद घ्यावी. जर तुमचे फॉर्ममध्ये आणि ओरिजिनल डॉक्युमेंटमध्ये जर तफावत असेल तरी देखील तुमचं सध्या बघा या ठिकाणी नियुक्ती रद्द होऊ शकते. त्यानंतर सहा नंबरच्या सूचनेमध्ये काय सांगण्यात आले की जे उमेदवार वरील दिलेल्या वेळापत्रकानुसार समुपदेशनास उपस्थित राहणार नाही अशा उमेदवारांच्या जागी यादीतील समुपदेशनात उपस्थित असलेल्या पुढील पात्र उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल, याची नोंद उमेदवारांनी सध्या बघा गांभीर्याने घ्यावी. अशा पद्धतीने हे जे पत्र आहे तर हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघरच्या वतीने इथं सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. तर जे उमेदवार सध्या बघा आता इथं यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर ती यादी आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही बघू शकतात. आता जे उमेदवार सध्या बघा ह्या ठिकाणी गेले नसेल समुपदेशनासंदर्भात किंवा तुम्ही त्या ठिकाणी गैरहजर असाल तर त्या उमेदवारांना सध्या परत एकदा जी काही संधी आहे तर ती संधी सध्या बघा इथं देण्यात आली आहे आणि त्या संधीचं तुम्हाला ह्या ठिकाणी बघा जायचं आहे. तर ह्या ठिकाणी जे काही समुपदेशन आहे तर ती डेट एकदा लक्षात ठेवा, तेवीस तारीख आहे, तेवीस पाच दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता सध्या उपस्थित राहायचं आहे. त्या उपस्थितीमध्ये तुमचं जे काही समुपदेशन होऊन तुम्हाला जी शाळा असेल तर ती शाळा त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर हे एक महत्त्वाचं जे काही पेसा पदभरती संदर्भात महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर ती अपडेट होती. तसंच इतर ज्या काही जिल्हा परिषद संदर्भात इतर ज्या काही याद्या असेल तर त्या याद्या देखील सध्या बघा वेळोवेळी आपण अपडेट देऊ. तसेच बघा तुम्ही जर पेसा जिल्ह्यातील असाल तर त्या पेसा जिल्ह्यातील तुम्ही मानधन तत्वावरती सध्या बघा या ठिकाणी अर्ज केलेला असेल किंवा तुमचं मानधन तत्वावरती त्या ठिकाणी नियुक्ती या ठिकाणी झाली असेल किंवा मग तुमच्या काही अडचणी असेल तर त्या अनुषंगाने या ठिकाणी तुम्ही कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावरती योग्य तो आपण पुढे पाठपुरावा करू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जिल्हा परिषद पालघर संदर्भात अपडेट होती. तर जे उमेदवार सध्या बघा गैरहजर असेल तर त्यांनी नक्कीच तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सध्या सकाळी अकरा वाजता समुपदेशनासाठी बघा इथं उपस्थित राहा, जेणेकरून तुम्हाला जे काही सध्या मानधन तत्वावरती नियुक्ती असेल तर ती नियुक्ती तिथे मिळणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण जे काही निवड याद्या आहे तर ते निवड याद्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही एकदा बघू शकता. संपूर्ण लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.